आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत पंधरा हजारच्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव पन्नास चौऱ्याऐंशी त्र्याण्णव पंधरा, चौऱ्याऐंशी शून्य आठ ऐंशी पस्तीस छत्तीस आणि शून्य तेवीस सदुसष्ट तेवीस एकोणचाळीस तेहतीस.
कणकवली पियाळी पुलानजीक झालेल्या अपघातात वैभववाडी तांबेवाडी येथील पोलीस कर्मचारी अभि तांबे यांचा हा अपघात पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास झाला. या घटनेनं संपूर्ण तालुक्यावरती शोककळा पसरली आहे. अभि तांबे शुक्रवारी रात्री वैभववाडीतील मित्रांसोबत एका पोलीस मित्राच्या वाढदिवसानिमित्त ओरोस येथे गेले होते. वाढदिवसाचा कार्यक्रम आटपून पहाटे माघारी फिरत असतानाच पियाळी पुलानजीक थेट रस्त्यावरील दुभाजकाला धडक. त्यामुळे तांबे यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. तसंच सोबत असलेल्या रुपेश साळवी व प्रतीक बेळेकर यांना गंभीर दुखापत झाली. अभि सिंधुदुर्ग जिल्हा महामार्ग वाहतूक पोलीसमध्ये सेवा बजावत होते. त्यांच्या अपघाती निधनाचं वृत्त समजताच मित्रपरिवाराने कणकवली उपजिल्हा रुग्णालयात धाव घेतली. तांबे यांच्या निधनाने संपूर्ण तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे.